नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. nagarparishad भरती गुणवत्ता यादीबाबत अपडेट काय आहे ही सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad भरती काल त्यांनी आन्सर कीमध्ये चेंज करून सुधारित आन्सर की लॉग इन I डीवर उपलब्ध करून दिलेली होती. बारा ऑब्जेक्शन स्वीकृत करण्यात येऊन आठ प्रश्नांना पूर्ण गुण देण्यात आले आणि चार प्रश्नांचा उत्तराचा पर्याय चेंज केलेला आहे. थर्ड रिस्पॉन्स शीट काल त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. येत्या आठ दिवसामध्ये ते तुमची गुणवत्ता यादी जाहीर करेल. गुणवत्ता यादीमध्ये आफ्टर नॉर्मलायझेशन तुम्हाला किती मार्क्स आहे हे त्यामध्ये दिलेले जाईल. या आठवड्यात तुमची गुणवत्ता यादी येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. लवकरच तुमची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. nagarparishad भरती अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.